पुणे, अहिल्यानगर आणि नाशिकनंतर आता नागपुरात देखील बिबट्यांची चाहूल लागली आहे. Nagpur शहरातील Bhandewadi परिसरामध्ये सकाळी एका घरात बिबट्या दिसला आणि त्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. बघ्यांची मोठी गर्दी झाली. नागपुरातील बिबट्यांच्या रेस्क्यू ऑपरेशनचा थरार कसा पार पडलाय पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
Nagpur शहरातील Bhandewadi परिसर सकाळी 7च्या सुमारास इथं लोकांची धावपळ सुरू झाली, कारण सकाळी सकाळी बिबट्या दिसल्याची बातमी पसरली होती. बिबट्याची बातमी ऐकताच नागरिकांना धडकी भरली. पोलीस आले, वनसंरक्षक पोहोचले आणि बघ्यांचीही गर्दी जमली. दाट लोकवस्ती असलेल्या भागातील एका निवासी इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर हा बिबट्या लपून बसला होता. याच घरातील एका मुलानं बिबट्याला पाहिलं. मुलाला बिबट्याची शेपटी दिसली. त्यानं चप्पल फेकून मारली, पण काहीच हालचाल झाली नाही. मुलानं घरच्यांना बिबट्या शिरल्याचं सांगितलं.
असं नाही का, आज पण मी सकाळी आंघोळ वगैरे झाली, मी कपडे काढायला येत होतो, तसंच नाही का मी बघितलं तर नाही का असं डोर होता, हा डोर आहे इकडं, तो डोर नाही का असं ठेवला होता, त्या मागे नाही का तो बसला होता. मला पहिला वाटलं की काय, मग घाबरलो, मग खाली वगैरे गेलो, मग सर्वांना सांगितलं, तर कोणी यकीन नाही केलं, कसं एवढं भरल्या वस्तीत कशी येऊ शकते तो. तर मग पप्पा म्हणे आणखी कोणा चांगलं बघून ये म्हणे, तुला असं धास झाला असेल म्हणे. तर मी परत मी आलो वर तर बघितलं, मग वाटलं काय, मग चप्पल फेकून मारली त्यांनी, कशी पटकन नाही का त्याची पूज होती ते एकदम जवळ घेऊन घेतली, म्हटलं खरंच आहे. मग पप्पाला वगैरे सांगितलं, पप्पा तुम्ही इकडं जाऊन पहा म्हटलं. मग पप्पा गेले, मग पप्पाने बघितलं, पप्पा म्हणे हो आहे म्हणे.
जेव्हा आलोकने आम्हाला सांगितलं, सर्वांना घरच्या लोकांना सांगितलं की मम्मी तिथे बिबट्या पप्पा म्हणजे पप्पाच होते घरी आधी, पप्पाला सांगितलं का बिबट्या दिसत आहे. ते म्हणजे बिबट्या कुठे आपल्याकडे कशाला येऊ शकते बा, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये नाही, तू मजाक करत आहे. तर नाही म्हणे तो खरंच, जा म्हणे पुन्हा एकदा पाहून ये की तो आहे की नाही आहे, म्हणजे त्याला मजाक केला. तो आला वर, त्यांनी बघितलं, पुन्हा काडी मारून त्यांनी सँडल वगैरे मारून पुन्हा बघितलं का उठते का म्हणून. मग पुन्हा परत आला, नाही म्हणते तो नक्की तोच आहे म्हणते. मग त्याचे पप्पा पुन्हा वर गेले, त्यांनी खात्री केली, त्यांनी व्हिडिओ बनवला, तर तो बिबट्याच होता. मग त्यांनी पोलीसवाल्याला वगैरे सांगितलं, फोन केला.
बिबट्या दिसल्यानंतर कुटुंबानं तातडीनं पोलिसांना माहिती दिली, पण सुरुवातीला पोलिसांचाही विश्वास बसेना. अखेर वारंवार फोन केल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांपाठोपाठ वन विभागाचे कर्मचारीही दाखल झाले आणि बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध केलं.
इथेच तो बिबट्या इकडून तिकडे याच खोलीमध्ये फिरत होता, त्याचा वावर इथेच होता आणि या भिंतीमध्ये ही जी जागा आहे या जागेतून वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी आणि रेस्क्यू टीमचे डॉक्टर्स त्याच्यावरती नजर ठेवून होते. बाजूला जी खोली आहे त्या खोलीतून ते या भागातून नजर ठेवत होते आणि इथूनच त्याला डार्ट मारण्यात आला. शेवटी डार्ट मारण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याला डार्ट मारून बेशुद्ध करण्यात आलं आणि त्यानंतर येथूनच त्याला काढून पिंजऱ्यामध्ये नेण्यात आलं. एकूणच काय तर घनदाट वस्तीमध्ये असलेल्या या घराच्या या वरच्या भागामध्ये जिथे अजून निर्माण सुरूच आहे, आपल्याला इथे खाली विटा आणि दगड आणि सगळ्या कॉन्क्रीटचा पसरलेलं दिसतंय आणि या भागामध्ये अशा घनदाट वस्तीमध्ये त्या बिबट्यांनी येणं आणि अचानक येणं आणि त्या बिबट्यांनी इथे ठाण मांडून राहणं हे खरोखर चिंतेची बाब म्हटली जात आहे.
बिबट्याला घरातून रेस्क्यू करण्यासाठी तब्बल 4 तास लागले. बिबट्या आणि नागरिक दोघांनाही सुरक्षित ठेवण्याचं आव्हान या रेस्क्यू टीम समोर होतं.
नाही, अडल्टच आहे तो, 2 ते 3 वर्षाचा असेल.
अच्छा, 2 ते 3 वर्षाचा, पण त्याचा आकार कमी असल्यामुळे आणि तो जखमी असल्यामुळे एक चिंतेचं वातावरण होतं. कशी संपूर्ण घटना घडली रेस्क्यूची, काय सांगाल?
ते मॉर्निंगला मला तर कॉल आला होता, 9, 9:30 वाजता मला कॉल आला होता की इथं बिबट्या आहे म्हणून. माझे दादा पियुष दादासोबत मी पियुष दादाला कॉल केला आणि आम्ही सोबत स्पॉटला आलो. तर स्पॉटला आल्यानंतर बघितलं की तो त्या रूमचा कॉर्नरला बसलेला होता. कॉर्नरला बसून आम्ही डिपार्टमेंटला माहिती दिली, डिपार्टमेंटसोबत मग त्याला रेस्क्यू केलं.
अखेर रेस्क्यू टीमनं बिबट्याला बेशुद्ध करून ताब्यात घेतलं. बिबट्या पिंजऱ्यात गेल्यानंतर रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. हा बिबट्या जखमी अवस्थेत असल्यामुळे पुढील 15 दिवस त्याच्यावर उपचार केले जातील. राज्यात बिबट्या रहिवासी वस्त्यांमध्ये शिरण्याचं प्रमाण अलीकडे वाढलंय. नाशिक, अहिल्यानगर आणि पुण्यानंतर आता नागपूरचाही नंबर लागलाय. त्यामुळे भविष्यात या प्रश्नावर ठोस उपाय शोधणं गरजेचं झालंय. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.